Audio Jungle. Audio Jungle.
माजी केंद्रीय राज्यमंत्री सूर्यकांता पाटील यांचा भाजपला रामराम. हिंगोली माजी केंद्रीय राज्यमंत्री तथा हिंगोली लोकसभेचे माजी खासदार सूर्यकांता पाटील यांनी अखेर भाजपला जय श्रीराम करीत पक्षाच्या प्राथमिक सदस्य सदस्यत्वाचा तसेच हदगाव विधानसभा संयोजक पदाचा राजीनामा दिला आहे. त्यांच्या या राजीनाम्यामुळे भाजपला हिंगोली जिल्ह्यात मोठा धक्का मानला जात आहे. माजी मंत्री सूर्यकांता पाटील यांनी एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे पंच्याऐंशी या कालावधीत हदगाव विधानसभेच्या काँग्रेसचे आमदार म्हणून काम पाहिले. त्यानंतर सन एकोणीसशे शहाऐंशी ते एकोणीसशे एक्क्याण्णव या कालावधीत काँग्रेस पक्षाचा राज्यसभेच्या सदस्य होत्या. तसेच एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे शहाण्णवमध्ये त्यांनी नांदेड लोकसभा निवडणुकीत विजय मिळवला होता. काँग्रेस पक्षाच्या फुटीनंतर त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला होता. त्यांना राष्ट्रवादीने दोन हजार चारमध्ये हिंगोली लोकसभेची उमेदवारी दिली होती. या निवडणुकीत त्यांनी विजय मिळवला होता. केंद्रामध्ये त्यांना राज्यमंत्रीपदही देण्यात आले होते. दरम्यान सन दोन हजार चौदामध्ये त्यांनी राष्ट्रवादी सोडून भाजपात प्रवेश केला होता. मागील दहा वर्षापासून त्या भाजपामध्ये होत्या. भाजपमध्ये दहा वर्षे काम केल्यानंतर त्यांनी नुकताच भाजपच्या प्रदेशाध्यक्षाकडे राजीनामा पाठवला आहे. अशी माहिती आज दिनांक बावीस जून रोजी सायंकाळी चार वाजता प्राप्त झाली आहे.